बेल्हे ग्रामपंचायतीत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती संपन्न. बेल्हे ग्रामपंचायत सदस्या कमल घोडे व मंदाकिनी नायकोडी यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, माजी उपसरपंच निलेशजी कनसे, युवा नेते प्रदीप शेठ पिंगट यांनी अहिल्यादेवींचा इतिहास कथन केला. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हा ग्रामपंचायत सदस्य नवनाथ शिरतर, ताराचंद मुलमुले, विजय शेठ घोडके, प्रकाश डावकर, दत्तात्रय पळसकर आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळे व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
बेल्हे ग्रामपंचायतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती शासकीय जयंती म्हणून साजरी केलेली आहे. आपल्या समवेत काही नागरिक आहेत. बेल्हेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे, काय सांगाल?
सर, आज खऱ्या अर्थाने अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आणि जयंती साजरा करत असताना आज बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने दादाभाऊंनी पुढाकार घेतला. आमचे सरपंच पळसकर आहेत, आप्पा मुलमुले ग्रामपंचायत सदस्य, बाकीचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच राजू शेठ पिंगट यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थाने जयंती साजरी होती. अहिल्यादेवी होळकर आपण जर नाव ऐकलं तर न्याय आणि धर्माचं प्रतीक म्हणून अहिल्यादेवींना ओळखलं जातं. त्या मगाशी मी फोटोवर बघितलं की अहिल्याबाई होळकर हे नाव आहे, तर माझं असं मत आहे का त्या फोटोवरती नाव अहिल्यादेवी होळकर म्हणूनच पाहिजे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर पा पाठीमागच्या ज्या त्यांच्या का कालावधीमध्ये अनेक मंदिरं असतील, त्यांचा उद्धार करणे, जीर्णोद्धार करणे, त्या मंदिरांची स्थापना करणे असे अनेक प्रकारचे काम करत असताना त्यांनी धर्मशाळा पण स्थापन केल्या आणि अनेक रोजगाराच्या संधी लोकांसाठी उपलब्ध करून दिल्या. म्हणून मी अहिल्यादेवी होळकर यांचे जे कार्य आहे त्यांची खरोखर प्रशंसा करतो आणि त्यांची माहिती समाजाला पण गेली पाहिजे, कारण आज आपलं हे दैवत आहे, या दैवताची माहिती बऱ्याच लोकांना नाही आहे. ती जर लोकांपर्यंत पोहोचली तर ही जयंती आज आपण पंधरा वीस जण आहे, भविष्यामध्ये पुढच्या वर्षी कदाचित या तुमच्या बातमीद्वारे तुमचे पण आभार मानावं लागेल, कारण ही बातमी लागल्यानंतर अनेक लोकांना त्यांच्या जयंतीचं महत्त्व आज आपण सगळे नागरिक सांगणारच आहे, ते पण लोकांना कळणार आहे. म्हणून मी लोकांना पण आवाहन करतो की येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या कालावधीमध्ये जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरा करू आणि आपल्या देवीला मी जयंतीनिमित्त सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने एक विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट आहेत. राजू शेठ, काय सांगाल?
त्यांचा दिल्लीच्या तख्तावर झेंडा फडकवणारे श्री राजे मल्हारराव होळकर यांच्या सूनबाई राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती मोठ्या आनंदात भारतभर साजरी होत आहे. अहिल्याबाईबद्दल सांगायचं जर झालं तर सतीची चाल पहिल्या बंद करणाऱ्या अहिल्याबाई होळकर ठरल्या. दुसरं त्यांचं महत्त्वाचं कामगिरी तर शेतकऱ्यांना जो सातबारा काढलाय हा सातबारा अहिल्याबाई होळकर यांच्यापासून चालू झाला. तिसरं, जी जी औरंगजेबानी किंवा मोगलांनी मंदिरं पाडली होती त्या संपूर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनीच केला. त्याच्यात सोरटी सोमनाथचं शंकराचं मंदिर असेल, रामेश्वरचं मंदिर असेल, काशी विश्वनाथ मंदिर असेल, असे अनेक मंदिरं अहिल्याबाई होळकर या मोगलांनी पाडलेले, त्यांचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनीच केला. तसेच ज्या समाजोपयोगी नव्या नवीन गोष्टी होत्या, नदी किनारी घाट बांधणे, तलाव बांधणे, त्यातून शेतीला पाणी उपलब्ध करणे, अशा अनेक लोककल्याणकारी योजना अहिल्याबाईंनी चालू केल्या. असो त्यांचा इतिहास सांगायला गेल्यावर दोन दिवस पुरणार नाही. अशा या पुण्यश्लोक अहिल्या अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन. जय मल्हार.
प्रदीप शेठ, पहिल्यांदा बेल्हा ग्रामपंचायतमध्ये शासकीय जयंती साजरी होत आहे. अहिल्यादेवींबद्दल काय सांगाल?
खूप आनंदाचा दिवस आहे. आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणकर्त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची आज जयंती आज भेट मोठ्या आनंदाने बेल्हे ग्रामपंचायतमध्ये साजरी होत असताना या ठिकाणी बेल्हेगावचे उपसरपंच राजेंद्रजी पिंगट, सदस्य आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी उपसरपंच निलेशजी बनशी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी खरं तर आज खूप अभिमानाने या ठिकाणी सांगतो की पूर्वी परकीय आक्रमण ज्यावेळेस इस्लामी राजवटीमध्ये होत होते त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपला हिंदू धर्म कसा टिकेल आणि हिंदू धर्माचे देवदेवता हे कसे टिकतील याकडे फार बारकाईने लक्ष दिलं आणि त्या काळामध्ये हिंदूंचे जे मंदिरं होते ज्याच्यामध्ये सोरटी सोमनाथ असेल, उज्जैनचं महाकाल मंदिर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, काशी विश्वनाथ असे अनेक मंदिरं परकीय आक्रमणामधून पाडले गेले. परंतु अहिल्यादेवी होळकरांनी आपला हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्या ठिकाणी घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना अन्नदानाचा सुद्धा त्या ठिकाणी लाभ होईल या दृष्टीने त्यांनी असा विचार केला. खरं तर एक इतिहासकालीन एक राजमाता ज्यांना आज भारत भारतभर आणि भारताच्या बाहेर सुद्धा गौरवाने उतरलं जातं, अशा या राजमातेच्या जयंतीनिमित्त मी आपला सर्वांना बेल्हे ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि राजमातांच्या प्रती भावपूर्ण असं या ठिकाणी अभिवादन करून थांबतो.
अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थांना माझ्याकडून शुभेच्छा.
आज अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी प जयंती मोठ्या उत्साहाने ग्रामपंचायतीमध्ये साजरी करण्यात आली.
दादा भाऊ जीव आहे तुमच्या.
त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते.